पुण्यातील खराडी येथे सायबर फसवणुकीसाठी चालवल्या जाणाऱ्या बोगस कॉल सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला असून या ठिकाणी अमेरिकन नागरिकांना डिजिटल अटकच्या नावाखाली फसवलं जात होतं. यामध्ये शंभर जणांना ताब्यात घेण्यात आलंय. पुणे पोलिसांनी खराडी मध्यरात्री येथे धडक टाकत पोलिसांनी ही कारवाई केली. खराडी येथे अद्यापही कारवाई सुरू असून दोनशे पोलिसांचा फौजफाटा सध्या तिथे उपस्थित आहे. मोबाईल, लॅपटॉप आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलंय. यामध्ये अनेक तरुणींचा समावेश देखील आहे. पोलिसांनी एक्केचाळीस मोबाईल, एकसष्ट लॅपटॉप आणि इतर महत्त्वाचे साहित्य जप्त करण्यात आले आहेत.
हळूहळू जाऊ दे, कोण येणार नाही मध्ये, हळूहळू जाऊ दे.
आपण पाहतोय की हे सगळे सायबर क्राईम मधले आरोपी आहेत.
तिथं माहित नाही मला, तर सीपी ऑफिसला बाबा, इथं नाही माहित कुणाचं. पुण्यातील पुण्यातील खराडी परिसरामध्ये असणाऱ्या जो कॉल सेंटर आहे.
नागपूर जिल्ह्यातील बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आणखी धक्कादायक खुलासा उघड झाला आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी नागपूर पोलिसांनी स्थापन केलेल्या एस I टीने नागपूर विभागाच्या तात्कालीन शिक्षण उपसंचालक वैशाली जामदार यांना संभाजीनगरमधून अटक केली असून वैशाली जामदार यांच्या अटकेनंतर या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या शिक्षण विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची संख्या पंधरावर पोहोचली आहे. दरम्यान एस I टीचे प्रमुख पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आतापर्यंतच्या तपासात बोगस शिक्षक भरतीचा कारभार दोन हजार दहा पासूनच सुरू होता. तेव्हापासून जवळपास एक हजार शिक्षकांना नागपूर जिल्ह्यात नियुक्त्या देण्यात आल्या असून त्यापैकी फक्त तीनशे पन्नास नियुक्त्या रीतसर प्रक्रिया पूर्ण करून देण्यात आल्याचे समोर आले आहे. तर उर्वरित नियुक्त्या संदर्भात योग्य प्रक्रिया न पाळता शालार्थ I D देण्यात आल्या होत्या. त्यामुळे जवळपास सहाशे पन्नास शिक्षकांच्या नियुक्त्या बोगस असल्याची दाट शक्यता बळावल्याचे पोलीस उपायुक्त मदने म्हणाले. या सर्व सहाशे पन्नास बोगस नियुक्त्यांबद्दल शालार्थ I D तयार करून शिक्षकांचे वेतनही सुरू करण्यात आलं होतं. त्यामुळे बोगस शिक्षक भरती आणि बोगस शालार्थ आय डीच्या माध्यमातून शासनाला मोठा आर्थिक नुकसान पोहोचवण्यात आल्याचे समोर आले आहे. त्यामुळे प्राथमिकदृष्ट्या या प्रकरणात मोठा घोटाळा झाल्याचे दिसून येत आहे.
तयार करण्यासाठीच यांच्या आर्थिक व्यवहार व्हायचा का? म्हणजे तो शिक्षक नोकरीवर असो किंवा नसो, शालार्थ I D create केल्यावरच यांना आर्थिक फायदा व्हायचा.
नाही, शालार्थ I D create करणं याने शासकीय नियुक्ती मिळणं, त्यानंतर त्याचे पेमेंट किंवा जे अनुदान मिळणं ह्या गोष्टी पुढं होत होत्या. त्याच्या अनुषंगाने कुठेतरी या ठिकाणी आर्थिक घोटाळा झाल्याचं दिसून येतं. यामध्ये जो क्लरिकल स्टाफ असेल, त्यांचे जे सबऑर्डिनेट असतील, इन्स्पेक्टर असतील किंवा अधीक्षक असतील, या ठिकाणी त्यांचा सहभाग दिसून येतो. एकंदरीत हे प्रकरण पाहिलं तर माध्यमिक शिक्षण अधिकारी, त्यानंतरचा त्यांचा क्लरिकल स्टाफ, त्यानंतर डेप्युटी डायरेक्टर ऑफिस, त्यांचा क्लरिकल स्टाफ, त्यांची पडताळणी जी काही समितीचे अधीक्षक असतील काही ठिकाणचे, तर त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होतोय. काही लोकांना हायकोर्टाने ॲड इंटरिम दिली आहे, काही लोकांची काल हायकोर्टाने जामीनही फेटाळला आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
सर, आतापर्यंत किती हे शालार्थ I D जे बोगस आहे ते आढळून आलेले आहेत आता?
ज्या जो आम्ही आरोपी मंगा म्हणून ज्या ठिकाणी आम्ही अरेस्ट केलेला होता त्याच्या निष्पन्नातून हजार ते बाराशे I D त्यांनी बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त तीनशे ते साडेतीनशे फक्त प्रकरणं त्यांच्याकडे प्राप्त होते. इतर त्यांनी प्रकरण प्राप्त न होता शालार्थ I D दिल्याचं निष्पन्न होते. त्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा रोल आहे, जे पे युनिटचे इन्चार्ज आहेत वाघमारे, ते सध्या फरार आहेत. त्यांचाही रोल मुख्यतः रोल याच्यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहे. त्याच्या अनुषंगाने सुद्धा आम्ही त्यांचा तपास करत आहोत.
सर, म्हणजे बोगस किती होतं म्हणजे याच्यातले त्यांनी बारा हजार ते बाराशे?
सर मग
नाही, ज्या शालार्थ I D जे त्यांनी हे करायला पाहिजे होतं, पडताळणी समितीकडून प्रकरण स्क्रुटिनी झाल्यानंतरच ते शालार्थ I D दिले जातात, पण ते न होता सुद्धा आतापर्यंत जे नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीण असे मिळून सहाशे तेवीस शालार्थ I D, एकोणतीस शालार्थ I D आम्हाला माहिती प्राप्त झालेली आहे. आणि इतर सुद्धा ज्या डिव्हिजनमध्ये त्याची सुद्धा आम्ही माहिती पुढील तपासात प्राप्त करून घेत आहोत.
सर, आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये नेमका कितीचा घोटाळा, म्हणजे कितीचा आर्थिक हे झालं असेल, सरकारचं किती नुकसान झालं असेल, काय?
नाही, याच्यामध्ये जे काही त्यांनी शालार्थ I D दिली पाहिजे, जी प्रोसिजर केली पाहिजे होती की जे माध्यमिक अधिकाऱ्याकडून हे प्रकरण ज्यावेळेस डेप्युटी डायरेक्टर ऑफिसकडे येते आणि त्यानंतर स्क्रुटिनी समिती झाल्यानंतर त्याला मान्यता देण्यात येते आली. या ठिकाणी हे तपासात हे निष्पन्न येते की कुठेतरी हे प्रकरण जे स्क्रुटिनी समितीकडे न जाता डायरेक्ट त्यांना शालार्थ I D दिले गेले असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येतं. तसेच जर एखाद्या ठिकाणी जर दोनशे शिक्षक त्यांची नियुक्ती झाली मे महिन्यामध्ये आणि त्यानंतर जूनमध्ये किती शिक्षक वाढले ह्याचं जे माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी इन्स्पेक्शन किंवा जो त्यांचं जे निरीक्षण असू द्या किंवा त्यांचं सुपरविजन असणं गरजेचं होतं, त्या ठिकाणी सुद्धा या माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी कुठेतरी दुर्लक्ष केल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांचा सहभाग दिसून येतो.
शिक्षण संचालक यांना काय नाव काय आहे आणि कसं इन्व्हॉल्वमेंट आहे?
परत परत देऊन टाक, परत देऊन टाक.
याच्यामध्ये आपण जे एस I T मार्फत या ठिकाणी दोन गुन्ह्याचे जे गुन्हे दाखल झालेले आहेत, सदर आणि सायबर पोलीस स्टेशनला. त्याच्या अंतर्गत आतापर्यंत आपण पंधरा लोकांना अटक करण्यात आले आहे. सध्या आमच्याकडे जे तत्कालीन शिक्षण अधिकारी चिंतामणी वंजारी होते यांनाही आम्ही अटक करून एकोणतीस पर्यंत त्यांना कोर्टाने पी सी आर रिमांड दिलेला आहे. त्यानंतर आम्ही काल वैशाली जमादार यांनाही, जे डेप्युटी डायरेक्टर एज्युकेशन औरंगाबाद आहेत, यांनाही काल आम्ही ट्रान्झिट वॉरंट घेऊन या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहे. त्यांनाही आज कोर्टामध्ये प्रोड्यूस करू आणि त्यांच्या संबंधित जो काही त्यांचा निष्पन्न रोल त्या ठिकाणी झालेला आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करू.
सर, वैशाली जामदार तुम्हाला प्रतिसाद देत नव्हता, तुम्ही अनेक वेळा त्यांना नोटिसेस बजावल्या होत्या अशी देखील माहिती आहे आणि त्यामुळे तिकडे जाऊन त्यांना अटक करावी लागली.
हे त्याच्यामध्ये आम्ही एक जो सदर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना हजर राहण्यासंबंधी नोटीस बजावली होती. त्यांनी त्या ठिकाणी काय एक कारण कळवलं होतं की सध्या मला येता येणार नाहीये. नंतर आम्हाला ज्या सायबरच्या गुन्ह्यामध्ये पुन्हा आम्हाला त्यांचा रोल निष्पन्न झाला. त्यांच्या कार्यकाळात काही शालार्थ I D या ठिकाणी तयार झाल्याचं निष्पन्न झालं आणि म्हणून त्यांना आम्ही काल अटक करण्यात आलेली आहे.
सर, कसा त्यांचा रोल कसा होता आणि काय किती शालार्थ आय साठी तो
सर, या प्र
आणि किती कालावधी?
करण्यात?
त्याच्यामध्ये जो काही कालावधी आम्ही दोन हजार दहा पासून या ठिकाणी आम्हाला जी काही माहिती प्राप्त झाली होती त्या ठिकाणी तत्कालीन त्या ठिकाणचे अधीक्षक पाटील यांनी एफ I R दाखल केली होती. त्यांच्या स्क्रुटिनी समितीपुढं हे निष्पन्न झालं होतं की जे काही हजार अकराशे प्रस्ताव त्या ठिकाणी प्राप्त म्हणजे नियुक्ती शालार्थ I D देण्यात आलेल्या होत्या त्यापैकी फक्त साडेतीनशेच्या आसपास प्रकरणं त्यांच्याकडे प्राप्त होती. इतर प्रकरणं प्राप्त न होता सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्या ऑफिसकडून शालार्थ I D issue झालेल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने काही शालार्थ I D जे आम्ही आतापर्यंत तीन तत्कालीन डेप्युटी डायरेक्टर या ठिकाणी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये प्रत्येकाचा रोल त्या ठिकाणी निष्पन्न आम्हाला दिसून आला आणि त्या ठिकाणी त्याचबरोबर जे काही तत्कालीन माध्यमिक अधिकारी सुद्धा त्यासोबत होते त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होत आहे. त्याच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी चौकशी करत आहोत.
सर, या प्रकरणामध्ये सतीश मुंडे जे निवृत्त शिक्षण उपसंचालक होते त्यांना देखील आपण अटक करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते फरार असल्याची माहिती आहे. काय तथ्य आहे
त्यासंबंधी त्यांचाही रोल या ठिकाणी निष्पन्न होत आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही त्यांचाही शोध घेत आहोत. त्या ठिकाणी लवकरच योग्य ती कारवाई केली जाईल.
सर? म्हणजे
सर्वेक्षण, अवैध मासेमारीवरील कडक कारवाई आणि दिवसरात्र गस्त यामुळे यावर्षीच्या मत्स्य उत्पादनात तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टनने वाढ झाली असून सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या मत्स्य वर्षात रत्नागिरी जिल्ह्याचे मत्स्योत्पादन एकाहत्तर हजार तीनशे तीन मेट्रिक टन एवढे झाले आहे, अशी माहिती मत्स्य व्यवसायक आयुक्त किशोर तावडे यांनी Patrakar Parishad दिली. मत्स्य व्यवसाय आयुक्त किशोर तावडे यांनी सांगितले की सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये जिल्ह्याचे सागरी मत्स्योत्पादन सदुसष्ट हजार नऊशे सात मेट्रिक टन होते. तर सन दोन हजार चोवीस ते पंचवीस मध्ये जिल्ह्याच्या सागरी मत्स्योत्पादनामध्ये तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टनने वाढ झाली असून हे मत्स्योत्पादन एकाहत्तर हजार तीनशे तीन मेट्रिक टन एवढे झाले असून विभागामार्फत होणारी दिवस रात्र सागरी गस्त व ड्रोनद्वारे होणारी देखरेख यामुळे मासेमारीवर नियंत्रण येत असून कृत्रिम भित्तिका पाखरण तसेच खोल समुद्रातील मासेमारीमुळे मत्स्योत्पादनात वाढ झाल्याचे तावडे यांनी सांगितले. तर हर्णे, साखरी नाटे आणि मिरकवाडा बंदरे विकसित करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाल्याचे स्पष्ट करण्यात आले.
विभागाचा आढावा घेतलात. एक दोन तीन गोष्टी आपल्या प्रस्ताविकामध्ये आपण सांगितलेत की मत्स्य उत्पादन गेल्या वर्षाच्या तुलनेने दोन वर्षात किती झालं.
दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एकूण मत्स्य उत्पादन झालं तर स सदुसष्ट सदुसष्ट हजार नऊशे सात मेट्रिक टन, चोवीस पंच दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकाहत्तर हजार तीनशे तीन टन, जवळजवळ तीन हजार तीनशे शहाण्णव मेट्रिक टन वाढ झालेली आहे.
ड्रोनच्या साहाय्याने मच्छीमारी बेकायदेशीर ज्या होत होत्या त्याला कुठेतरी आळा बसला आहे, त्याची नेमकी आकडेवारी काय सांगते?
सांगतो, ड्रोनच्या ड्रोनच्या बाबतीत एकूण आपण आतापर्यंत नऊ ड्रोनची कार्यवाही आपण नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू केली. आतापर्यंत आप आतापर्यंत एकूण रत्नागिरी जिल्ह्यात, आता मी फक्त आपल्याला ही रत्नागिरी जिल्ह्याची माहिती देत आहे, एकूण तीनशे सदुसष्ट अनधिकृत मासेमारी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं. त्यावेळी ब्याऐंशी नौकावर प्रतिवेदन निकाली करण्यात आली. त्याचबरोबर त्या आणि एकूण एल ई डी एकोणतीस एल ई डी नौकावर प्रतिवेदन दाखल करण्यात आलं आणि एकोणीस प्रतिवेदन निकाली करण्यात आली. एल ई डी एल ई डीपासून एल ई डीच्या नौका होत्या त्यापासून नव्वद लाख चाळीस हजार इतकी दंड वसूल करण्यात आला आणि जे अनधिकृत मासेमारी होती त्याच्याकडून एकतीस लाख एकोणीस हजार इतका दंड वसूल करण्यात आला.
मच्छीमारीचे परतावा हा नेहमीच ओरड असते, ह्या वेळेला नेमकी काय परिस्थिती आहे मच्छीमारांच्या परताव्यासंदर्भात?
मी मी इतकं सांग इतकं सांगू इच्छितो, मच्छीमारांचा परतावा आमच्याकडून डिसेंबर चोवीस अखेर पूर्ण झालेला आहे. काही जिल्ह्यांचा जानेवारी आणि फेब्रुवारी चोवीस पंच पंचवीस अखेर देखील पूर्ण झालेला आहे. आणि ह्या इथून पुढं मत्स्यमारांचा प परतावा त्या त्या वर्षीच होईल, कारण पूर्वीची कुठलीही आता आमच्या थकबाकी शिल्लक नाही.
मिरकरवाडा फेज टू मधली काही उर्वरित कामं बाकी आहेत, त्याची नेमकी स्थिती काय आहे आणि काय उपाययोजना आहे?
मिरकरवाडा फेज टूच्या बाबतीत एकूण अकरा कामं आहेत आणि अकरा कामांच्या बाबतीत सत्तावीस कोटीची कामं आहेत. ती कामाच्या बाबतीत टेंडर प्रोसेस सुरू आहे. येत्या वीस दहा ते पंधरा दिवसात टेंडर प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर ते देखील काम आम्ही लवकरात लवकर चालू करणार आहोत आणि टप्पा दोनचे काम पूर्ण करणार आहोत.
मत्स्य उत्पादनात वाढ होण्याचं नेमकं कारण काय?
आता मत्स्य उत्पन्नाची वाढ होण्याचं मुख्य कारण की ज्या एल ई डी नौकांच्यावर ज्या कारवाई केल्या आणि ड्रोनद्वारे आम्ही जी कारवाई नऊ जानेवारीपासून सुरू केली त्या ड्रोनद्वारे आणि एल ई डी नौका ज्या बा बारा नॉटिकल माईलच्या आत येत होत्या त्या ह्या सगळ्यांच्या ज्या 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 कारवाई करत गेलो त्या कारवाईमुळे मत्स्य उत्पादन वाढण्यास मदत झालेली आहे.
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचे किती लोकांनी लाभ घेतले रत्नागिरी जिल्ह्यात?
प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेत जिल्ह्यामध्ये एकूण लाभार्थी प्रोजेक्ट आहेत लाभार्थी प्रोजेक्ट एकूण एकशे सत्तावीस प्रकल्प आहेत, त्यातले चौऱ्याऐंशी प्रकल्प माझे पूर्ण झालेले आहेत आणि त्रेचाळीस प्रकल्प सुरू आहेत, ती आता ऑनगोईंग पूर्ण होतील.
एकंदरीत कोकणचा विचार केला तर मत्स्य उत्पादनामध्ये कोकण नेमका कितव्या क्रमांकावर आहे?
आता आता आपण सगळ्या जिल्ह्यांची माहिती डाटा झाल्यानंतर ते अजून ते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने डिक्लेअर होईल, त्यानंतर मी आपल्याला सांगू इच्छितो.
साहेब, मच्छीमार एल ई डी नौका यांच्यावर कारवाईच होत आहे, मात्र मासेमारांच्यासाठी प्रशिक्षण किंवा अशा प्रकारचे काही का कार्यक्रम किंवा त्यांनी वेळच्या वेळी रजिस्ट्रेशन किंवा टॅक्स वगैरे भरण याच्यासाठी काही जनजागृती करणार का?
Thank you. सांग सांग सांगतो. हा बघा, आत्ता सध्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं National Fisheries Development National Digital Platform N F D P portal सुरू केलेलं आहे. त्या पोर्टलवर जास्तीत जास्त मच्छीमारांनी, मच्छीमार म्हणजे मच्छीमार व्यवसाय, मच्छीमार करणार या सर्वांच्यावर नोंदणी जास्तीत जास्त करावी, जेणेकरून त्या लोकांना त्याचा फायदा होईल. आणि आता कुठ आणि कुठलीही गोष्ट आता एन एफ डी पी पोर्टलवर केल्यानंतर कुठलीही स्कीम आपल्या स्कीमचा फायदा घ्यायचा आहे, प्रशिक्षण जे एन एफ डी पी मार्फत जे प्रशिक्षण होतील त्या प्रशिक्षणाचा फायदा देखील त्यातून आपल्याला मिळणार आहे आणि ती पण आम्ही तयारी करत आहोत. आणि आम्ही आम्ही आणि ह्याबाबत जे आम्हाला आत्ता आता बंदी कालावधी आता जे बंदी कालावधीमध्ये आहे आम्ही जास्तीत जास्त यावेळी एन एफ डी पीची नोंदणी पूर्ण करून घेणार.
एक जून एक
आत्ता पण आपल्या राज्यामध्ये दोन लाख ह्या दोन लाख एकतीस हजार इतकी नोंदणी झालेली आहे. आपल्याला त्यात अजून आपल्याला वाढ करायची आहे आणि आम्ही त्याचे आउटरीच कार्यक्रम पण घेणार आहे. आणि रत्नागिरीमध्ये जवळजवळ चोवीस हजार इतक्या चोवीस हजार सहाशे सत्त्याण्णव इतके हे ह्यांची नोंदणी झालेली आहे.
बंदी कालावधीची कडक अंमलबजावणी होईल मत्स्य विभागाकडनं.
तर हां, ब नक्कीच आम मत्स्य व्यवसाय विभागा विभागामधून बंदी कारवाईची निश्चितच कडक कारवाई आणि जे नियमाप्रमाणे मासे मासेमारी आधी नियमाप्रमाणे जी काय कारवाई ती करण्याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. Thank you.
धन्यवाद, thank you.
Dombivli M I D सीतील अमुदान कंपनीच्या बॉयलर स्फोटाला आज एक वर्ष पूर्ण होत असून या भीषण दुर्घटनेत तेरा कामगारांचा मृत्यू तर सदुसष्ट जण गंभीर जखमी झाले होते. तसेच स्फोटामुळे परिसरातील शेकडो घरांचे नुकसान झाले. मात्र आजही एक वर्ष उलटूनही नुकसानग्रस्तांना कुठलीही भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे सरकारविरोधात संताप व्यक्त करत सर्व पक्षीय युवा मोर्चासह स्थानिक नागरिकांनी आंदोलनाची चेतावणी दिली आहे. लवकरात लवकर नुकसानग्रस्त कुटुंबांना भरपाई द्यावी, जेणेकरून त्यांना काहीसा दिलासा मिळू शकेल. सरकारकडून या प्रकरणावर अद्याप कोणतीही ठोस कृती न झाल्याने नागरिकांमध्ये अस्वस्थता आणि नाराजी वाढत आहे.
नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. डोंबिवली स्फोटातील नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. धोकादायक कंपन्यांचे स्थलांतर झालेच पाहिजे. भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे. भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. धोकादायक कंपन्यांचे स्थलांतर झालंच पाहिजे.
या ठिकाणी गेल्या वर्षी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी अमुदान केमिकल प्रायव्हेट लिमिटेड ही रासायनिकीमुळे येथील काम करणारे कामगार बंधू भगिनी असतील, इतर कार कारखान्यात काम करणारे बंधू भगिनी असतील, एकूण तेरा कामगारांचा त्या- त्यामध्ये नाहक बळी.
काय माहिती सांगा?
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, राजकारणाशी मला काही देणे घेणे नाही, परंतु इतिहासाची पानं चाळली तर एकोणीसशे साठच्या दशकामध्ये येथील या आठ गावांच्या भूमिपुत्रांनी जे राज्याच्या विकासाला चालना मिळावी म्हणून आपल्या सुपीक जमिनी दिल्या. परंतु आज सव्वीस मे दोन हजार सोळा रोजी, आज नऊ वर्ष झाले, प्रोबेस कंपनीचा स्फोट झाला होता आणि आजच्याच दिवशी गेल्या वर्षी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सुद्धा अमुदान कंपनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्फोट झाला होता. या स्फोटामुळे झालेली नुकसान भरपाई मिळावी, ही नुकसान भरपाई कुणाला? येथील स्थानिक भूमिपुत्रांना, ज्या भूमिपुत्रांनी आपल्या काळजाचा तुकडा शासनाला औद्योगिकीकरणासाठी दिला होता त्याचाच मोबदला दिला नाही, याची जाणीव करून देण्यासाठी, शासनाला जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही या जाहीर बैठकीचा आवा आयोजन केलेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे की तातडीने या भूमिपुत्रांना न्याय द्यावा, नाहीतर जसे ही डोंबिवली महाराष्ट्र राज्यामध्येही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते, जर तुम्हाला हे इथल्या अति धोकादायक कंपनी स्थलांतर होत नसेल, भूमिपुत्रांना न्याय देता येत नसेल, तर तातडीने त्यांनी जी आर जाहीर करावा आणि या डोंबिवलीचं सांस्कृतिक नगरीचं त्यांनी रासायनिक नगरीमध्ये त्यांनी रूपांतर करावं, असे खेदा खेदजनक मी या ठिकाणी बोलतो.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील हे आज नांदेड दौऱ्यावरती आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की नांदेड जिल्ह्यामध्ये मराठा उद्योजक हे कमी प्रमाणात आढळले असून येणाऱ्या काळात जास्तीत जास्त मराठा उद्योजक नांदेड जिल्ह्यातून व्हावे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच राष्ट्रीयकृत बँका आणि योजनेची अंमलबजावणी प्रामुख्याने करत नसून यासाठी देखील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही लवकरच बैठक लावू व यावरती निर्णय घेण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांना भाग पाडू असे देखील ते यावेळी म्हणाले.
नांदेड जिल्ह्याच्या प्रवास दौऱ्याच्या दरम्यान आज नांदेड जिल्ह्याचा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा एक कर्मचाऱ्यांच्या बरोबर आढावा बैठक घेतली असताना या सोळा तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये महामंडळाच्या लाभार्थ्यांची परिस्थिती फारच गंभीर आहे. एकूण या पूर्ण जिल्ह्यामध्ये फक्त सतराशे लाभार्थी, सतराशे पंच्याण्णव लाभार्थी आहेत, जे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये कुठल्याच जिल्ह्यामध्ये एवढं कमी लाभार्थी नाही आहेत. एकंदरच या सगळ्या गोष्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीयकृत बँकाही तेवढ्याच जबाबदार आहेत, कारण आपली योजना राष्ट्रीयकृत बँकांकडनं अपेक्षित आहे. परंतु काही महिन्यापूर्वी कलेक्टरांची बैठक घेतली होती. आज मी आदरणीय अशोकराव चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री आणि आपले खासदार आणि दुसरे खासदार अजितजी गोपचंद यांच्याशी चर्चा झाली आणि पुढच्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये कलेक्टरांची आणि राष्ट्रीयकृत बँकेची संयुक्त बैठक घेऊन या जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावरचं कसं लाभार्थ्यांचं काम करता येईल याच्यासाठी एक आम्ही एक नियोजन करणार आहोत. दुसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्रामध्ये ई सेवा केंद्र, सी एस सी सेंटर आणि काही खाजगी संस्था आहेत जे महामंडळाच्या लाभार्थ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये लूट या ठिकाणी लावलेली आहे. महामंडळाचं प्रमाणपत्र काढण्यासाठी कमीत कमी दहा हजार रुपये त्या ठिकाणी घेतले जातात. व्याज परतावा मिळवून देतो महामंडळाच्या माध्यमातून, याकरिता चाळीस पन्नास किंवा मग टक्केवारीने रक्कम घेतली जाते. ही फार गंभीर आहे. हे ई सेवा केंद्राचं आणि सी एस सी सेंटरचं ह्याचं जे नियंत्रण आहे हे जिल्हा कलेक्टर साहेबांच्या आधिपत्याखाली येतं आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनाही मी विनंती केली की आपल्या माध्यमातून या सर्व कलेक्टरांना सूचना व्हाव्यात की ज्या ई सेवा केंद्रामधून लाभार्थ्यांची लूट चाललेली आहे अशा जर तक्रारी आल्यात किंवा त्यांना सूचना कराव्यात की जर लाभार्थ्यांकडनं तुम्ही गैरसमज करून दिशाभूल करून जर पैसे जर घेतले आणि जर तक्रारी आल्यात तर नक्कीच त्यांचं लायसन्स रद्द करण्यात येईल. आणि माझंही मराठा बांधवांना विनंती आहे की आपली ही सगळी योजना, ही सर्व योजना ही निःशुल्क तत्वावरती आहे. कुणाला कर्ज मंजूर करायला भेटायची गरज नाही, व्याज परतावा मागायची गरज नाही आणि अशा परिस्थितीत तुम्ही तुम्ही जे पैसे देता योग्य नाही आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या जबाबदारीने आम्हाला जबाबदारी दिलेली आहे, आम्ही सगळेजण मराठा उद्योजक होण्यासाठी खूप प्रयत्न करतोय. महाराष्ट्रात एक लाख अडतीस हजार मराठा उद्योजक झालेले आहे. पुढच्या येणाऱ्या काही वर्षामध्ये आम्हाला पाच लाखाचं टार्गेट आहे आणि मराठवाड्यामध्ये खास करून आम्ही बीडमध्ये विभागीय कार्यालय काढतोय, जेणेकरून या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांना आमच्याकडे त्वरित पोचता येईल आणि त्यांचे प्रश्न मार्गीच लावता येतील.
तर नांदेड जिल्ह्यामध्ये खूप लाभार्थी कमी आहेत आज समोर आलं, पण यामागचं कारण आहे की बँका बँका सगळं सिबिल चांगला असून किंवा सगळं असून बँका त्यांना लोन देत नाही, त्यांना खूप अडचणी येतात आणतात, बँकांच्या अडचणीमुळे हे होतं.
बँका काय करतात माहिती आहे का? जे लाभार्थी स्ट्रॉंग आहे घरून घरून आर्थिक संबंध.
या संदर्भात काय?
राष्ट्रीयकृत बँकांकडनं खरी योजना ही राबवणं गरजेची आहे, परंतु आता जी एस एल बी सी राज्यस्तरावरती जी एस एल बी सी झाली यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, एक एकनाथ शिंदे साहेबांनी बँकांना ताकीद दिलेत आणि पुढच्या येणाऱ्या काही दिवसानंतर आम्ही राष्ट्रीयकृत बँकांची एक वेगळी बैठक लावू आणि त्यांच्याशी या सगळ्या विषयावरती गांभीर्याने चर्चा करू आणि या जिल्ह्यामध्ये कमीत कमी वर्षाला दीड दोन हजार लाभार्थी कसे होतील याच्यासाठी काही नियोजन आम्ही त्या ठिकाणी करू.
बरं, एखाद्या गावासाठी कर्ज घेण्यास.
म्हणजे राष्ट्रीयकृत बँका ह्यांना गावं दत्तक दिलेली आहेत, परंतु जर कोऑपरेटिव्ह बँका असतील तर कुठलीही बँक त्यांना कर्ज देऊ शकते.